प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालय करमाळा यांच्या न्यायालयात नियमित फौजदारी खटला आरोपी नामे दत्तात्रय म्हाळू गायकवाड आणि इतर 4 जणांविरुद्ध कायदा कलम 324, 323, 504, 506, 341, 143, 149 भारतीय दंडविधान आणि कलम 425 शस्त्र कायद्याप्रमाणे दोषारोपपत्र दाखल होते. प्रकरणात फिर्यादी नामे भागोजी गणपत वाघमोडे राहणार जिंती यांनी 2 डिसेंबर 2013 रोजी पोलीस स्टेशन करमाळा येथे गुन्हा रजिस्टर नंबर 353/2013 दाखल करून आरोपीविरुद्ध कारवाईची मागणी केली होती. प्रकरणात तपास अधिकारी नितीन चव्हाण पोलीस उपनिरीक्षक यांनी तपास करून आरोपीविरुद्ध दोषारोप दाखल केले होते. प्रकरणात फिर्यादी नामे भागोजी गणपत वाघमोडे यांचा न्यायालयात शपथेवर जबाब निशाणी 90 खाली नोंदवण्यात आली. त्यात त्याने ही बाब मान्य केली. पूर्वीच्या खटल्याच्या विवादातून प्रस्तुतचा खोटा खटला प्रस्तुत केला आरोपीविरुद्ध दाखल केला आहे. सदर पूर्वीचा खटला म्हणजे गुन्हा याच्याशी संबंधित आहे हे फिर्यादीच्या साक्षीत आले आहे. तसेच अभियोग पक्षाच्या पुराव्यातून फिर्यादी व साक्षीदार आणि आरोपी हे परस्पर विरोधी राजकीय गटातील असल्याची बाब पटलावर आलेली आहे. पूर्व वैमनस्यातून प्रस्थापित होते. त्यामुळे फिर्यादीने दिलेली कबुली विश्वासार्ह वाटते की त्याने खोटा गुन्हा, खोटा खटला दाखल केला आहे. निश्चितपणे कायद्यातील तरतुदींचा दुरुपयोग करून याबाबत फिर्यादीवर फौजदार प्रक्रिया संहिता कलम 340 प्रमाणे कारवाई करणे आवश्यक असल्याचे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायाधीश SP Kulkarni यांनी निरीक्षण नोंदवले. त्याप्रमाणे फिर्यादीवर कायदा कलम 211, 193 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याचे आदेश संबंधित सहाय्यक अधीक्षक शशिकांत कांबळे यांना दिले आहेत. आरोपीची निर्दोष मुक्तता 1 एप्रिल 2025 रोजी करण्यात आली. करमाळ्याच्या न्यायालयातील ही पहिलीच घटना असून यामुळे खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांवर नियंत्रण बसू शकेल आणि खोट्या गुन्ह्यात गोवण्याची जी प्रवृत्ती आहे त्याला आळा बसेल. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे सरकारी वकील SR Joshi यांनी आणि आरोपीतर्फे RB नीळ यांनी काम पाहिले. कोर्ट पैरवी म्हणून समाधान दुधे यांनी काम.